आमचे दैवत, प्रवाशांना दैवत मानले आणि एक बस नाही 4 तासापासून या ठिकाणी. आपलं नाव काय सर?
रेडी.
सर, आपलं नाव?
सगळं मिळेल.
नाही, नाव सांगा ना आपलं नाव, कारण आम्ही मगाशी या ठिकाणी नाही, आता इथं दिसतंय का सर? तुम्ही नाव सांगा ना.
तुम्ही व्हिडिओ करून काय उपयोग आहे?
सर, तुम्ही नाव सांगा ना.
हा? तुम्ही समस्याच मांडून घेत नाही. हा?
तुमचं नाव विचारलंय मी, कारण मगाशी आम्ही दोनदा तीनदा येऊन गेलो, तुम्ही म्हटले आम्ही काय करणार त्याला, आम्ही आमच्या समस्या मांडतोय तुम्हाला आणि तुम्ही म्हणता आम्ही काय करायचं त्याला.
हा?
आता नाव विचारलं तर हे महाशय नाव सांगत नाहीये.
सगळं मिळेल तुम्हाला, नका टेन्शन घेऊ.
सांगा ना मग, नाव सांगा ना आपलं. किती वाजलेले आता दादा? आता किती वाजले?
12 वाजले, 12.
हा, 11:53, 12 वाजलेले.
ते काय तिथं खेळ आहे ना मागं.
8 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहे. कुठे ते ढगे? ढगे कोण आहेत सर या ठिकाणी?
इथं इन्चार्ज आहे.
इन्चार्ज कुठे गेले ते?
काय फोन लावली, फोन उचला ना तो.
पूर्ण नाव काय त्यांचं ढगेंचं?
राजू ढगे.
राजू ढगे इन्चार्ज आहे तिथले आणि ते तिकडं पण नाहीयेत, इथं ड्युटीवर पण नाहीये आणि फोनही ते उचलत नाहीये, त्यांचा फोन पण लागत नाहीये. तारकपूर बस स्टँडवरील इन्चार्ज राजू ढगे.
मुंबईची बस आहे का?
प्रवाशांना म्हणजे किती त्रास आहे आज.
पुन्हा स्टँड स्वास्तिकला
4 तासापासून एक बस नाही लागत का? त्यांचा फोन नंबर द्या बरं त्यांचा.
घ्या.
दादा, फोन नंबर द्या.
86 86 68
एक मिनिट, एक मिनिट. 86 68. लाव दादा फोन.
43
किती?
86 68 43
86 68 43, पुढे?
26 42.
26 42. लावा बरं. इन्चार्ज आहे पण मग ते गेले कुठं? किती वाजे?
कोणच नाही उचलत, काय करणार आहे?
हा, मग तेच ना.
द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात
व्यस्त आहे, व्यस्त दिसतोय फोन.
हा, मी लावून राहिलो.
प्रयास करें.
आला.
व्हिडिओ शूटिंग करून काय उपयोग नाही मॅडम.
नाही, काही उपयोग नाही, उपयोग होतो सर आमच्यासाठी.
तुम्ही कुठं असता सर्व्हिसला? तुम्ही कुठं?
मी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगरची जिल्हाध्यक्ष शीतल गोरे आणि सर्व्हिसला वगैरे तो भाग नंतर येतो.
हा हा.
आधी आपण या ठिकाणी आम्ही मालक आहोत, जनता आहे.
पण आता तुम्ही समस्याच मांडून घेत नाही. पुण्याला पाऊस चालू आहे 6 वाजल्यापासून.
समस्या मांडायचा प्रश्न नाहीये. आम्ही तुम्हाला सांगितलं का आम्ही 4 तासापासून हे दुसऱ्या बसची व्यवस्था करून द्या.
ऐका ना,
श्रीरामपूरला मुली पण आहे, कॉलेजच्या मुली पण आहेत या ठिकाणी आणि इन्चार्ज फोन उचलत नाहीये तुमचं.
अहो आता मी तेच इंच आता तुम्हाला, आता ती गाडी नाही आली त्याला काय करणार? ट्रॅफिक जॅम आहे पुण्याला.
दुसरी गाडी द्या म्हणतोय आम्ही. पुण्याला ट्रॅफिक जाम आहे ना, दुसरी बस द्या.
पण त्यांच्याकडे ड्रायव्हर कंडक्टर आहे तर बघा, मी त्या इन्चार्जला फोन करतो, तो फोन उचलना.
मग ते तुम्ही करायला पाहिजे ना सर. इन्चार्ज फोन उचलत नाही. आपलं नाव काय सर?
शितोळे, वाहतूक नियंत्रक शितोळे.
आ?